नमस्ते मित्रमंडळ, आणि आम्ही आज चाललोय छावा चित्रपट बघायला. आणि छावा चित्रपट म्हणलं की आपल्या वाळवा तालुक्यातील फेमस थिएटर म्हणजे शिवपार्वती. तिथलं तिकीट आम्हाला नशिबाने मिळालं कसं तरी.
इथं आमचा माणूस वाट बघत बसलेला, कारण आदल्या दिवशी जाऊन बारा तिकीट आम्ही काढली तेव्हा आमचा नंबर आला. नेहमीप्रमाणे हे काका तिकीट मोजून आत सोडतात, ते जरा लोचा झाला. आदल्या दिवशी नियोजन करून सुद्धा आम्ही नेहमीप्रमाणे उशिरानेच पोचतो कायम. मग आम्हाला नेहमीप्रमाणेच लास्टच्या सीट्स भेटतात. मग जाता जाता पायरीवर जशी बॅटरी पडली, मग आम्हाला समजलं अरे वा, मालकाने फरशी बदलली वाटतं. भावानो, या थिएटरमधल्या सगळ्यात चांगल्या सीट म्हणला तर लास्ट लाईनमधल्या सेंटरच्या दोन सीटा. आणि ह्या थिएटरमधले बॅटरीवाले काका तर सगळ्यांना माहितीच आहेत, यांच्या जीवावरच थिएटर चालू आहे. उरुण इस्लामपूरमधील शिवपार्वती थिएटर हा बजेटमुळे थोडासा ठीक आहे, लोकांची गर्दी या थिएटरला सोसत नाही. भावानो, छावा चित्रपटबद्दल सांगायचं झालं तर महाराजांचे स्वराज्यासाठी प्रेम आणि धर्मासाठी बलिदान मीही विसरणार नाही असं आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, हर हर महादेव.